Kathabook Marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अग्नीमध्ये आपण काहीही अर्पण करताना स्वाहा असं म्हणतो. हे स्वाहा का बरं म्हणत असतील याची पौराणिक कथा आहे. सारे देव ब्रह्मलोकावर चाल करून येत असल्याचं दृश्य ब्रह्मदेवाला पाहायला मिळालं. त्यांनी हसून सर्वांचं स्वागत केलं आणि पुढच्या क्षणी हसू मावळून त्यांच्या चेहऱ्यावर तणाव दिसू लागला, कारण प्रत्येक देव अतिशय कृश आणि भुकेजलेला दिसत होता. निस्तेज चेहरे, शरीराच्या काड्या झालेल्या अशी स्थिती का झाली असं विचारल्यावर देवांनी उत्तर दिलं, आम्हाला काही खायला मिळत नाही. म्हणजे काय, काहीच खायला नाही? देव म्हणाले, खाली भूलोकांमध्ये धरणी माता मानवांना अन्न पुरवते. कंदमुळं आणि फळं तर आपोआपच मिळतात, पण इथे स्वर्गलोकात खायला काहीच नाही. त्यामुळे आमची बिकट परिस्थिती झाली आहे. ब्रह्मदेव म्हणाले, पृथ्वीवर यज्ञ केले जातात तेव्हा अग्नीमध्ये आहुती दिली जाते. अग्नी म्हणजे देवांचे मुख. यज्ञामध्ये दिलेल्या आहुती देवांपर्यंत पोहोचतात, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचतात. त्या बदल्यात तुम्ही मानवाला वर आणि आशीर्वाद देता. यज्ञामध्ये ऊर्जेची देवघेव होते, त्यामुळे देव आणि मानव दोघांनाही लाभ होतो. ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे. मानव नियमितपणे यज्ञ करत असतात. अग्निदेवामुळे ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, कामदेवाने तक्रार केली. आता अग्नी पुढे सरसावला आणि हात जोडून म्हणाला, हे परमपिता, खरोखरच मी पूर्णतः दोषी आहे. मानवाने यज्ञामध्ये अर्पण केलेल्या आहुती मी जाळू शकतो, पण त्या देवांपर्यंत पोहोचवणं मात्र मला जमत नाही. हे खरं आहे. माझ्याजवळ ते कौशल्य नाही. साऱ्याची माझ्यामुळे उपासमार होते. मी काय करू? हे ऐकून ब्रह्मा गोंधळात पडले. त्यांनी विष्णूचा सल्ला घेतला. ते म्हणाले, प्रकृतीला शरण जा. त्यानुसार निर्मात्यांनी प्रकृतीचा धावा केला. धार्मिक विधीतील आहुतींची व्यवस्थित हाताळणी करण्यासाठी देवतेची निर्मिती केली गेली. अग्नीमध्ये अर्पण केलेल्या वस्तूंची वैश्विक अदलाबदल करणारी देवी.
भूलोक आणि स्वर्गलोक यांच्यातील दुवा. प्रकृतीने तुला कोणतं नाव दिलं आहे? ब्रह्मदेवांनी विचारलं. स्वाहा, ती म्हणाली. ब्रह्मदेवांनी घोषणा केली, यापुढे यज्ञामध्ये आहुती देताना प्रत्येक मंत्राचा शेवट स्वाहा या शब्दाने होईल. तिचं नामकरण केलं नाही तर अग्नीमध्ये अर्पण केलेल्या गोष्टी स्वर्गात देवांपर्यंत पोहोचणार नाहीत. स्वाहा म्हणजे फळाविना वृक्ष, जहर नसलेला साप आणि ज्ञानाविना मानव. यामुळे यज्ञ पूर्ण होणार नाही आणि तो यज्ञ अपवित्र मानला जाईल. आणि ब्रह्माने स्वाहाचा विवाह अग्निदेवांशी करून दिला आणि नंतर दोघेही कायम एकत्र राहिले. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.